भूषण ढाकुलकर, महाराष्ट्र प्रदेश संघटन मंत्री. हे डॉक्टर शाहिद अली जाफरी, महाराष्ट्र प्रदेश सचिव. हे सोनू जी फटिंग, महाराष्ट्र प्रदेश सचिव आणि डॉक्टर अमेय नारनवरे, नागपूर शहर महासचिव.
नारनवरे कोण म्हटलं का?
नारनवरे, डॉक्टर नारनवरे,
नाव नार नाव अभय.
अमेय नारनवरे.
अभय.
हा
आणि अजिंक्य कळंबे
येत येत आहेत
आले नाही अजून.
रस्त्यात. तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे की महाराष्ट्रात स्थानीय स्वराज संस्थेचे निवडणुकी लागल्या आहे. नागपूर महानगरपालिका सुद्धा निवडणुकी ना नागपूर महानगरपालिकेची सुद्धा निवडणूक लागली आहे. सात वर्षांनी ही निवडणूक लागत आहे जवळपास. आम आदमी पार्टी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा स्थानीय स्वराज संस्थेच्या निवडणुका एवढ्या मोठ्या प्रमाणात लढत आहे. तुम्हाला मी आज हे जाहीर करतोय की आम आदमी पार्टी स्वबळावर नागपूर महानगरपालिका मधील एकशे एक्कावन्न सीटावरती लढणार आहे. त्याचबरोबर त्याच क्रमाचा पहिला टप्पा म्हणजे आम आदमी पार्टी नागपूर ही पहिली कॅन्डिडेट्सची यादी जाहीर करत आहे. आज दहा कॅन्डिडेट्सची आम्ही यादी जाहीर करतोय. आम आदमी पार्टी नागपूर महानगरपालिका पूर्ण ताकदीने लोकांच्या मूलभूत मुद्द्यांवरती लढणार आहे. त्यात प्रामुख्याने ज्या प्रकारे आम आदमी पार्टी मूलभूत मुद्द्यांना घेऊन लढत असते त्यात पाणी, शिक्षण आणि आरोग्य हे आमचे प्रमुख मुद्दे असतील. आपल्याला माहीतच आहे की मागील पंधरा वर्षापासनं महानगरपालिकेवरती भारतीय जनता पार्टीचा कब्जा आहे. त्याबरोबर त्यानंतर अडीच वर्ष जवळपास प्रशासक बसले आहे. आपण सगळे बघतात आहे की भारतीय जनता पार्टी जेव्हा सत्तेत आली तेव्हा त्यांनी पाण्यावरती सगळ्यात पहिलं काम हे केलं की पाण्याचा प्रायव्हेटायझेशन करून टाकलं. ओ सी डब्ल्यू ह्या संस्था नागपूरमध्ये पाणी डिस्ट्रीब्युशनचं काम करते. आम आदमी पार्टी सगळ्यात पहिले ओ सी डब्ल्यू वरती ऑडिट बसवणार आणि त्याच बरोबर त्या ऑडिटचा जो काही निकाल येईल त्याच्या अनुसार पुढची कारवाई करणार. आमचा हे मत आहे की मूलभूत मुद्द्यांवरचं का मूलभूत मुद्द्यांची जी डिलिव्ह सर्व्हिस डिलिव्हरी आहे ही सरकारनीच करायला पाहिजे.
तसंच ही पाण्याची डिलिव्हरी आहे नागपूरमध्ये, हे प्रायव्हेट ऑर्गनायझेशन करते. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहे त्यांची दयनीय अवस्था आपल्या सगळ्यांना माहीत आहे. सुमारे दोनशेहून अधिक करोड रुपया नागपूर महानगरपालिकेचा शाळांवरती खर्च होतो. हा हा पैसा कुठं जातो यावरती देखील आम आदमी पार्टी ऑडिट बसवणार, त्याची जाच करणार. आणि तुम्ही सध्या बघितलं असणार की नागपूर महानगरपालिकेमध्ये शाळांची परिस्थिती काय आहे, त्यात तिथे पा-, मुलांसाठी स्वच्छ पाणी नाही, स-, तिथे शौचालयाची व्यवस्थित व्यवस्था नाही, टीचर नाही, बेंच नाही, भरपूर ठिकाणी तिथली जी त्याची जी छत आहे ती गळते. तर अशा परिस्थितीमध्ये मुलं शिकणार कसे आणि पा-, पालक आपल्या पाल्यांना तिकडे पाठवणार कसे? आम आदमी पार्टी त्याचबरोबर जे महानगरपालिकेचे दवाखाने आहेत त्यावरतीही मोठ्या प्रमाणात काम करेन. तिथे जे काही पी एस सी महानगरपालिकेचे आहे त्यांचे जे प्रबंधन आहे त्याच्यावरती त्याची चाचपणी करून त्या विषयावरती पण देखील महानगर आम आदमी पार्टी महानगरपालिकेत जाऊन काम करणार आहे. याचबरोबर तुम्हाला मी सांगू इच्छितो की आम आदमी पार्टी ही महानगरपालिका निवडणूक पूर्ण ताकदीने नागपूर शहरामध्ये लढत आहे आणि हे जे जुने म-, प्रस्थापित पक्ष आहे ह्या पक्षांच्या विरोधात आम आदमी पार्टी एक लोकांचा लढा घेऊन जनतेसमोर जात आहे. डॉक्टर साहेब.
अ, मैं डॉक्टर शाहिद अली जाफरी, महाराष्ट्र प्रदेश सचिव। अ, हमारे संगठन मंत्री भूषण जी ने मैक्सिमम बातें बता दी है, लेकिन हेल्थ के बारे में मैं आप थोड़ा सा आपको एक इन्फॉर्मेशन देना चाहता हूँ कि हम लोगों ने जो प्लान बनाया आम आदमी पार्टी ने, ये मोहल्ला क्लिनिक के धरती पे ये प्लान बनाया गया है और ये मोहल्ला क्लिनिक, ये महा मोहल्ला क्लिनिक कहलाएगा अपने नागपुर में या महाराष्ट्र में, क्योंकि महा मीन्स थोड़ा अपग्रेडेड एंड महा मीन्स महाराष्ट्र। तो ये जो रहेगा मोहल्ला क्लिनिक, ये महा मोहल्ला क्लिनिक रहेगा। इसमें सेम बजट में हम लोग ऐसी फैसिलिटी आपको देंगे कि आप भी बोलेंगे कि ये कैसे पॉसिबल है। इसके पीछे हमारा पूरा प्लान तैयार हो गया है और महा मोहल्ला क्लिनिक, जो दिल्ली में मोहल्ला क्लिनिक चलता था, उससे अपग्रेडेड मोहल्ला क्लिनिक नागपुर और महाराष्ट्र में हम लोगों ने प्लान किया है। इतना ही मैं ऐड करना चाहता हूँ और आप लोगों से सहयोग की मैं अपेक्षा रखता हूँ। और।
मेरे ख्याल से आम आदमी पार्टी खुद के बल पे जो आ, हम लोगों ने निर्णय लिया है और आम आदमी पार्टी बहुत अच्छे तरीके से जीत के आएगी, ऐसी अपेक्षा रखते हुए मैं अपने दो शब्द खत्म करता हूँ। धन्यवाद.
आपके हिसाब से कुछ और संगठन वगैरह जुड़ने की संभावना? कोई संगठना जुड़ेगी?
हाँ,
हे बघा, अद्याप भरपूर लोक आम्हाला अप्रोच करत आहेत. आमच्या पक्षश्रेष्ठीकडनं जशा प्रकारचे आम्हाला इन्स्ट्रक्शन येतील त्या प्रकारे आम्ही त्या विषयावरती पुढे जाऊ. विषय हा नाही आहे की आम्ही कोणत्या दुसऱ्या संघटनेशी तडजोड करणार की नाही. याआधी मला वाटते अजून एक आज काहीतरी प्रेस कॉन्फरन्स झाली. आता लोकांची तर इच्छा आहे आमच्यासोबत यायची, पण सगळ्यात पहिले आम आदमी पार्टीचे जे कार्यकर्ते आहे इतक्या वर्षापासून काम करत आहे. तुम्हाला माहीत आहे की आम आदमी पार्टी दोन हजार बारा नंतर पहिल्यांदा बारा तेरा वर्षानंतर इलेक्शनमध्ये भाग घेत आहे. त्यामुळे भरपूरसे कार्यकर्ते बऱ्याच वर्षापासून वाट पाहत आहे. तर सगळ्यात पहिले आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना प्राधान्य देऊ, मग त्यानंतर जी काही प-, राजकीय परिस्थिती बनेल आणि आमच्या प्र-, पक्षश्रेष्ठीकडनं जे काही आम्हाला इन्स्ट्रक्शन येतील त्याच्या अनुसार आम्ही पुढचं काम करू.
ठाकूरजी, एक प्रश्न असा आहे, तुम्हाला विचारतो प्रश्न की अंजली दमानियाचा जो कंटेस्ट केलं नागपूरमध्ये लोक लोकसभा, त्याच्यानंतर
हाँ, एक मिनट, यहाँ बाद में बोलो. हाँ, ये जो आज सवेरे से हम लोगों को छोटे पक्ष और जो लोकल पक्ष है उनके फ़ोन आ रहे हैं और मैंने उन लोगों को आज कल दोपहर का वो दिया है, समय दिया है, तो अभी तक हमारा कुछ फाइनल नहीं हुआ. वो छोटे पक्ष क्या बोलते हैं वो फिर हम ऊपर वरिष्ठों को बताएंगे और वहाँ से कुछ हुआ तो हो सकता है, otherwise it is not possible. हम लोग चाहते ही नहीं कि हम किसी के साथ युति करें या किसी को साथ में रखें. धन्यवाद.
ठाकूरजी, माझा प्रश्न तर ते
हां बोला सर.
मागे अंजली दमानिया यांनी लोकसभेमध्ये मला वाटते की अडुसष्ट ते साठ हजार मतं घेतली होती पुन्हा नागपूरमधनं. त्याच्यानंतर तुम्ही ज्या पद्धतीनं जे प्रचार केला किंवा ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीवर तुम्ही आरोप प्रत्यारोप केले आणि त्याच्यानंतर तुम्ही हळूहळू म्हणजे सरेंडर झाल्यासारखं तुमचं संघटन दिसत आहे आणि ज्या जे जे म्हणजे धडाडीचे कार्यकर्ते होते ते ते सुद्धा ते फ्रंटलाईनवर तुम्हाला दिसतं, म्हणजे नागपूरमध्ये सध्या तरी दिसत नाही आहे. म्हणजे असं काय होत होत आहे आम आदमी पार्टीमध्ये, म्हणजे महाराष्ट्र प्रदेशमध्ये?
हे बघा, म्हणजे मला हा प्रश्न म्हणजे कधी कधी समजत नाही की बा भारतीय जनता पार्टीचा सगळ्यात मोठा हल्ला हा जर कोणत्या पक्षावरती असेल तर तो आम आदमी पक्षावरती आहे. तुम्ही बघितलं असेल, एक वेळ होती या लोकसभेच्या काळामध्ये, लोकसभेची निवडणूक व्हायच्या जस्ट आधीचा, त्यावेळेस आम आदमी पार्टीचं पूर्ण श्रेष्ठ नेतृत्व जेलमध्ये होतं. ते अरविंदजी असो, मनीष सिसोदियाजी असो, ते आमचे संजय सिंग सर असो, सत्येंद्र जैन साहेब असो, त्याचबरोबर अरविंदजीची जी पूर्ण टीम होती ही भारतीय जनता पार्टीनी भलत्या वेगवेगळ्या कारणाखाली त्यांना जेलमध्ये टाकलं. आता विषय असा आहे की जेव्हा प्रश्न मग लोक करतात की तुम्ही भारतीय जनता पार्टीला सरेंडर झाले, जेव्हा अरविंदजीला अरेस्ट करण्यात आलं तर आम आदमी पार्टीत सगळ्यात पहिले ह्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयावरती पाचशे कार्यकर्ते घेऊन गेले. आता ते धडाडीचे कार्यकर्ते किती आहे, काय आहे, काय नाही आहे, तुमचा जो दुसरा प्रश्न आहे ते तुम्हाला इलेक्शनमध्ये दिसून येईल. आपल्याला सगळं दिसूनच येणार आहे ना. आम आदमी पार्टीचे कार्यकर्ते लोकांसोबत जुळलेले आहे, लोकांचे मूलभूत प्रश्न उचलतात, लोकांचे छोटे छोटे जे कामं असतात ते करतात. आम आदमी पार्टी विपक्षात राहून जे काही पॉसिबल लोकांचे कामं करायसाठी पॉसिबिलिटी होते ते सगळे कामं आम आदमी पार्टी विपक्षात राहून करते. एक मिनिट, एक मिनिट. नागपूर शहर अध्यक्ष आले, ते थोडंसं लेट झाले. ते जे काही कॅन्डिडेट आहे त्यांचे नावं एकदा वाचून तुम्हाला सांगतो. दोन चार
सगळ्यात आधी तर मी माफी मागतो की मी लेट झालो या प्रेस कॉन्फरन्समध्ये. जसं त्यांनी माझ्या सहकाऱ्यांनी सांगितलं तुम्ही की आम आदमी पार्टी नागपूर शहरात नागपूर महानगरपालिकेचे इलेक्शन पूर्ण फुल फ्लेजनी लढवत आहे, तर त्याच कडीमध्ये आमची पहिली लिस्ट आज आम्ही इथे जाहीर करतो आहे. त्यामध्ये पहिलं नाव आहे अनुपमा सचिन लोणकर, थर्टी सिक्स बीमध्ये, थर्टी एट बीमध्ये.
अडी
त्यानंतर विनोद गोर आठ ड मध्ये, त्यानंतर शुभांगी वेडेकर वीस क मध्ये, गिरीश तितर
अठरा अठरा अ
नाही नाही शुभांगी वेडेकर वीस क,
वीस क आहे, वीस.
हां, गिरीश तितरमारे अठरा अ, श्याम बोकळे पाच ब, दिव्या शेंडे चार अ, प्रशांत मेश्राम सहा ड, सूचना गजभिये दोन अ, शाहिना खान सत्तावीस ब, नेहा सोमकुवर हे चौदा अ. या तुम्ही दहा लोकांमध्ये जर बघाल तर हे आमचे दोन हजार बारापासनं असलेले सगळे कार्यकर्ते आहेत, जे पार्टीसोबत त्यावेळेसपासनं आतापर्यंत इथे काम करतायत. आणि तुम्हाला जर ह्या हे लोक काही चमत्कार करतील त्याच्यात तुम्ही आश्चर्य बिलकुल मानायला नको. आम आदमी पार्टी कामाच्या बेसिसवर या नागपूर महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये समोर जात आहे. बस मला हेच म्हणायचं आहे. आणि उरलेले जेही लोक आहेत जे बाकीचे ते आम्ही लवकरात लवकर त्यांना पण तुमच्या समोर घेऊन येतो. धन्यवाद.
ही पहिली लिस्ट आहे. बहुतेक बहुधा उद्या पण दुसरी लिस्ट येईल लवकरच, म्हणजे उद्या किंवा परवा मॅक्सिमम. तर ही लिस्ट फक्त याच्यासाठी जाहीर करण्यात आली होती की इथे या प्रभागांमध्ये आमचं काही कार्यकर्त्यांचं जास्ती हे नाही, आमचे डिसाइडेड झाले होते. पुढच्या याच्यात थोडीशी चाचपणी आमची सुरू आहे, जशी झाली की आम्ही पुढची लिस्ट परत जाहीर करू. धन्यवाद.